सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल JIVAN JYOTI NEWS.
हा, नमस्कार साहेब.
नमस्कार.
जिल्हा परिषद निवडणूक गण धनेगाव सर्कलमधून काँग्रेसकडून आपण उमेदवारी मागण्यास इच्छुक आहात. आपण जनतेला काय बोलू इच्छिता सर?
मी बळीराम उत्तमराव पुयड, माजी सरपंच वडगाव. मी एक काँग्रेसचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे. पक्ष ज्यावेळेस अडचणीत होता त्यावेळेस मोठमोठी पदं भोगलेली लोक धनेगाव सर्कल, वाजेगाव सर्कलमधले काँग्रेसचे पक्ष सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये गेले आणि मी तटस्थ काँग्रेसमध्येच राहिलो. पक्षावर ज्यावेळेस संकट होतं त्यावेळेस मी पक्षासोबत राहिलो आणि म्हणून माझी इच्छा जिल्हा परिषद निवडणूक लढवायची आहे.
हा, तर आज आजकाल प्रत्येक उमेदवार प्रत्येक गावात दररोज दररोज घुमत आहे, तर आपण कुठे गेल्या की नाही सर?
उद्या अठ्ठावीस तारखेला आमच्या पक्ष कार्यालयामध्ये महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष सपकाळजी साहेब व आमच्या जिल्ह्याचं नेतृत्व खासदार रवींद्र चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्त्यांची मीटिंग आहे. ती मीटिंग झाल्याच्या नंतर आम्ही आमच्या धनेगाव सर्कलमध्ये सर्व दौरा करणार आहोत. आणि आज जे शिवसेना शिंदे गटाचे संभाव्य उमेदवार, इच्छुक उमेदवार, भारतीय जनता पार्टीचे इच्छुक उमेदवार हे आज दौरा करत आहेत. दौरा करते वेळेस मला मी त्यांना एक प्रश्न विचारतो, आपण शेतकऱ्यासाठी काय केलं? परवा शेतकऱ्यांसाठी दिवाळीच्या अगोदर बत्तीस हजार कोटीचं पॅकेज जाहीर केलं, अठरा हजार पाचशे रुपये हेक्टरला अनुदान देणार म्हणून जाहीर केलं, अठरा हजार पाचशे विमा देणार म्हणून जाहीर केलं, शेतकऱ्यांची दिवाळी थाटामाटात होईल म्हणून जाहीर केलं. या सत्ताधारी लोकांना माझा प्रश्न आहे, हे अनुदान तुम्ही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केलं काय? शेतकऱ्यापर्यंत पोहोचलं काय? याचं त्यांनी उत्तर द्यावं. आणि धनेगाव सर्कलमधील शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, हे लोक आपल्याकडे आज यायलेत, आपण प्रश्न विचारा त्यांना, यांनीच बत्तीस हजार यांनीच अठरा हजार पाचशे कोटी अनुदान, अठरा हजार पाचशे रुपये अनुदान आणि अठरा हजार पाचशे रुपये विमा जाहीर केला, हा आपल्याला मिळाला का? हा प्रश्न माझ्या सर्व धनेगाव सर्कलमधील शेतकऱ्यांनी या लोकांना प्रश्न विचारला पाहिजे.
तर आपण काय बोलू इच्छिता सर मग?
काही नाही, मी एक काँग्रेसचा निष्ठावान कार्यकर्ता आहे. जर पक्षानं मला तिकीट दिलं तर माझी निवडणूक लढवायची तयारी आहे आणि जनतेना माझी विनंती आहे, मी एक गरीब घरा गरीब घरचा, शेतकरी घरचा, शेतकरी कुटुंबातला मुलगा आहे. जनतेने मला आशीर्वाद द्यावा ही जनतेसमोर मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो आणि जनतेने आशीर्वाद दिल्याच्या नंतर पाच वर्ष जनतेची सेवा करण्याची जिम्मेदारी माझी.
सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल Jeevan Jyoti news.